नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीसंबंधी जे मराठी व्याकरणचे खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे, परीक्षेला वारंवार विचारलेले, त्या परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्नाचं स्पष्टीकरणासहित उत्तरे आपण बघत आहोत. अशा प्रकारचे भरपूर व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकलेले आहेत. त्यानंतर आपलं टेलिग्राम चॅनल पण आहे. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या लिंकवरती पण आपण मराठी व्याकरणचे, जी एसचे भरपूर क्वेश्चन टाकलेले आहे. त्यासाठी टेलिग्राम चॅनल आपण जॉईन व्हा, जॉईन करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. यामध्ये बघा, पहिला क्वेश्चन आहे की मूर्धन्य वर्णाचा गट ओळखायचा आहे. आता मूर्धन्य वर्ण म्हणल्याच्या नंतर आपण या ठिकाणी जी स्पर्श व्यंजन गट आहे, तर यांची जी मूळ पाच पाच गट आहे यांचं वर्गीकरण कंठ, तालव्य, दंत, ओष्ठ, कश कंठोष्ठ्य, दंतोष्ठ्य, दंततालव्य अशा प्रकारे केलेलं आहे. मग यामध्ये जे मूर्धन्य वर्णाचा गट आहे तर तो कोणता आहे तो आपल्याला बघायचा. आता मूर्धन्य कोणता आहे तर मूर्धन्य जी ट गटातली सगळे अक्षर आहे, ट, ठ, ड, ढ, न, र, श, ळ ही जी सर्व अक्षरं आहे म्हणजे ट गटातली सगळी अक्षरं मूर्धन्य वर्ण आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर ही च गटातली जी सगळी अक्षरं आहे तर च गटातली सगळी अक्षरं कोणती आहे तर तालव्य वर्ण आहे. च, छ, ज, झ, त्र, त्यानंतर च, छ, ज, झ ही ता दंत तालव्य पण आहे. परंतु या ठिकाणी आपण माहिती बघत असताना जी स्पर्श किंवा वर्गीय गटीय जी अक्षरं आहे तर त्यांची माहिती बघत असताना च गटातली सगळी अक्षरं कोणती आहे, तालव्य आहेत. त्यानंतर त गटातली सगळी अक्षरं कोणती आहे तर दंत आहे. आणि त्यानंतर प, फ, ब, भ, म ही सगळी कोणती आहे तर ती ओठ्य आहेत. म्हणून मूर्धन्य वर्णांचा गट आपल्याला ओळखायला सांगितलेला आहे. मग मूर्धन्य कोणते आहे तर मूर्धन्य आहे, मूर्धन्य वर्ण कोणते आहे तर ते आहे ट गटातली सगळी अक्षरं, ट, ठ, ड, ढ, न ही सर्व अक्षरे मूर्धन्य आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, शब्द आणि त्याचे लिंग त्यांच्या जोड्यानुसार अचूक गट निवडायचा सांगितलेला आहे. म्हणजे दगड, तर दगड नपुसक लिंग आहे, कोनाडा पुल्लिंगी आहे, त्यानंतर मांजर स्त्रीलिंगी, त्यानंतर माती स्त्रीलिंगी असे नाव दिलेले आहे. आणि दिल्याच्या नंतर मग या ठिकाणी आपल्याला योग्य पर्याय कोणता आहे ते सांगितले. तर यामध्ये बघा, दगड बघत असताना दगड म्हणतो आपण, तर दगड म्हणत असताना दगडाचं लिंग कोणते आहे तर आपण दगड म्हणत असताना काय म्हणतो, तो दगड. त्यानंतर मांजर म्हणत असताना मांजर हे जे नाम आहे तर कोण मांजर नाम कोणतं आहे तर स्त्रीलिंगी, पुल्लिंगी, नपुसकलिंगी कोणता आहे? तर मांजर आपण शब्द उच्चारताना काय म्हणतो? ती मांजर म्हणजे स्त्रीलिंगी नाव आहे. तसं कोनाडा, कोनाडा शब्द उच्चारत असताना आपण हा शब्द कोणता आहे? तर बघा तो कोनाडा. मग अशा ठिकाणी शब्द देत असताना हे कोणता आहे? तर पुल्लिंगी आहे. मांजर कोणता आहे? स्त्रीलिंगी आहे. नंतर माती बघा, माती म्हणत असताना आपण ती माती म्हणतो, म्हणून माती पण कसं आहे? स्त्रीलिंगी आहे. मग या ठिकाणी योग्य ऑप्शन निवडायचे, परंतु योग्य ऑप्शन निवडत असताना इथं दोन दोन दिलेले, अ किंवा ब बरोबर, क किंवा ड बरोबर, ब किंवा ड बरोबर, फक्त अ आणि क बरोबर अशा प्रकारचे ऑप्शन दिले. मग ऑप्शन दिलं असल्या कारणामुळे या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की ऑप्शन नंबर ब बरोबर आहे. त्यानंतर ती माती हे पण बरोबर आहे. म्हणजे अशा प्रकारे जे ऑप्शन दिलेले आहे ते ऑप्शननुसार उत्तर बघायचे आहे, म्हणून ब आणि ड बरोबर. या ठिकाणी माहिती देत असताना जे ऑप्शन आहे तर ते ऑप्शन आहे तुमच्यावर ह्या प्रकारे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे की नंतर पुढील क्वेश्चन आहे की विद्यार्थ्याला बक्षीस दिले. आता विद्यार्थ्याला बक्षीस दिले म्हणल्याच्या नंतर कारक कोणता आहे? तर कारक कोणता आहे या ठिकाणी? संप्रदान. संप्रदान म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी दान आणि भेटीचा संबंध असतो आणि जो कारक असल्या कारणामुळं त्याला आपण म्हणलेलं आहे संप्रदान. आणि जो शब्द आहे त्याला प्रत्यय लागला असतो स ला ना ते, सला ते सला ना ते, चतुर्थ विभक्तीचे प्रत्यय. आणि या ठिकाणी संप्रदान म्हणल्याच्या नंतर आणि दान आणि भेटीचा संबंध आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, आम्ही उभयता आपल्याकडे उद्या येऊ. आता शब्द दिल्याच्या नंतर जो उभयता हा शब्द आहे तर उभयता शब्द विशेषणाचा प्रकार कोणता आहे? म्हणजे या ठिकाणी साकल्य, सर्वनामी, गुण का पूर्तता? तर या ठिकाणी माहिती बघत असताना जे उभयता हा शब्द आहे, उभयता म्हणजे आहे त्यापैकी सर्व, म्हणून या ठिकाणी जे साकल्यवाचक हे संख्या विशेषण आहे. गुणविशेषण असेल गुणाबद्दल माहिती दिली असती, सर्वनाम असेल तर सर्वनामाने त्याबद्दलची अधिकची माहिती दिली असते, पूर्णांक जर असेल तर संख्या पूर्णांक आली असते, पाच, दहा, पंधरा, वीस असं पूर्णांकामध्ये संख्या दिलेली असते. परंतु या ठिकाणी जी संख्या आहे ती संख्या आहे तेवढी, म्हणून आम्ही उभयता आपल्याकडे उद्या येऊ, तर हा उभयता जो शब्द आहे तर तो साकल्यवाचक विशेषण आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, पुढीलपैकी सकर्मक क्रियापदाचे योग्य उदाहरण द्यायचे आहे.
आता सकर्मक म्हणल्याच्या नंतर वाक्यामध्ये कर्ता, त्यानंतर वाक्यामध्ये कर्म आणि क्रियापद असे असणार आहे. आता या ठिकाणी पहिलं वाक्य बघा, सुनील उद्या पुण्याला जाईल. क्रिया कशाची झाली? जाण्याची. जाणारा कोण आहे? सुनील. लक्षात ठेवा. मग सुनील काय जाईल? तर वाक्यामध्ये कर्म नाही. लक्षात, ठिकाण दाखवणारा शब्द कर्म नसतो, म्हणून या ठिकाणी वाक्य दिल्याच्या नंतर वाक्यामध्ये कर्म नाही. परंतु दुसरं वाक्य बघा की अनुराग निबंध लिहितो. क्रिया झाली लिहिण्याची. लिहिणारा कोण आहे? अनुराग आहे. काय लिहितो? तर निबंध. म्हणजे वाक्यामध्ये कर्ता, कर्म, क्रियापद, म्हणजे वाक्य कसं आहे? सकर्मक आहे. म्हणून या ठिकाणी वाक्य बघत असताना जे योग्य उत्तर आहे, तर योग्य उत्तर कोणतं आहे? तर ते आहे फक्त ब बरोबर. म्हणजे या ठिकाणी वाक्य दिल्याच्या नंतर वाक्यामध्ये पूर्णपणे कर्ता, कर्म आणि क्रियापद असे आहे, म्हणजे वाक्य सकर्मक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे की मी निबंध लिहित असतो या विधानातील काळाचा प्रकार सांगा. आता काळाचा प्रकार म्हणल्याच्या नंतर लिहित असतो, आता असतो म्हणल्याच्या नंतर हा शंभर टक्के वर्तमान काळच आहे आणि वर्तमान काळ असल्याच्या नंतर वर्तमान काळामध्ये क्रियेची रीत दाखवलेली आहे, म्हणून या ठिकाणी रीती वर्तमान काळ. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, कालवाचक क्रिया विशेषणाचे उदाहरण ओळखायचे. आता कालवाचक म्हणजे क्रिया केव्हा घडली. आता चार वेगवेगळे पर्याय आहे, त्यापैकी आपल्याला बघायचे आहे की कोणत्या वाक्यामधून क्रिया कधी घडलेली आहे हे कळत असेल. तर मग यामध्ये मी तुला अनेकदा मदत केली, तर अनेकदा म्हणल्याच्या नंतर यामधून काळ कळत नाही, तर संख्या कळते, लक्षात ठेवा. त्यानंतर फुलराणी हिरव्यागार गालिच्यावर खेळत होती, तर या ठिकाणीही काल काळ कळत नाही. नदीच्या पलीकडे देवाची मूर्ती आहे, मग या ठिकाणी पलीकडे, पलीकडे म्हटल्याच्या नंतर आपल्याला पलीकडे हे ठिकाण दाखवलेलं आहे, अलीकडे पलीकडे. या ठिकाणी माहिती देत असताना हे पण पूर्णपणे आपल्याला काळ दाखवत नाही. आणि त्यानंतर पुढील चार नंबरचा ऑप्शन बघा की काल अचानक मोठा पाऊस पडला, केव्हा? तर काल. म्हणजे या वाक्यावरून आपल्याला काय कळत आहे? तर क्रिया केव्हा घडली. म्हणून हे जे वाक्य आहे तर ते कशाचं आहे? कालवाचक क्रियाविशेषणाचं उदाहरण आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की तो येवो वा न येवो मी जाणारच. हे जे वाक्य आहे की या वाक्यामध्ये वा या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता आहे? समुच्चय बोधक, उभयान्वयी बोधक, समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय, त्यानंतर विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय, न्यूनत्व बोधक आणि परिणाम बोधक. तर आपल्याला माहीत आहे, तू येवो वा न येवो मी जाणारच, म्हणजे दोन वाक्य जोडण्यासाठी या ठिकाणी विकल्पदर्शक उभयान्वयी अव्ययाचा वापर झालेला आहे. तू येवो वा न येवो मी जाणारच, म्हणजे विकल्प दाखवला असल्या कारणामुळं त्याचं उत्तर ते आहे. तर या ठिकाणी माहिती बघत असताना विकल्प दाखवणारे जे शब्द आहे, तर विकल्पचं पर्याय फक्त एकच आहे, पर्याय नंबर ब. तर या ठिकाणी त्यानुसार आपल्याला उत्तर बघायचं आहे की अ पूर्ण अ फक्त बरोबर बाकी चूक तर नाही, ब फक्त बरोबर बाकी सर्व चूक, तर ब बरोबर आहे आणि बाकी सर्व कसे आहे, चूक आहे. म्हणून याचं जे उत्तर आहे तर ते याचं उत्तर कोणतं आहे, तर विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययांचं. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, शीतोष्ण आत्मोन्नती हे शब्द स्वरसंधीच्या कोणत्या प्रकारातील आहे? स्वरसंधी, व्यंजनसंधी, विसर्गसंधी. स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी नेमकं कोणतं आहे? तर जर शीतोष्ण शब्दाचा जर आपण विग्रह केला तर विग्रह होतो शीत अधिक उष्ण. आता या ठिकाणी जो पहिल्या शब्दातील शेवटचा मूलध्वनी आहे अ, शेवटच्या शब्दातील पहिला मूलध्वनी आहे तो म्हणजे उ, आणि अ आणि उ एकत्रित आले आणि या ठिकाणी अक्षर बनलेलं आहे ओ, म्हणजे दोन्हीही काय आहे, स्वर. स्वर एकत्रित आले म्हणजे शंभर टक्के कोणती संधी आहे, स्वरसंधी आहेत. आणि दोन स्वर एकत्रित येऊन या ठिकाणी जे नवीन अक्षर बनलेलं आहे ते ओकारांत आहे, म्हणजे ओ आहे. म्हणून या ठिकाणी आपण त्याला गुणादेश स्वर संधी असेही म्हणू. दुसरं उदाहरण आत्मोन्नती, आत्म अधिक उन्नती, म्हणजे या ठिकाणी जे एकत्रित आलेले आहे मूलध्वनी ते पण काय आहे, अ आणि उ आहे. म्हणून या ठिकाणी ही जी संधी आहे ती आहे स्वरसंधी. अशा प्रकारे हे पोलीस भरती संबंधी खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहिती पोहोचवा. धन्यवाद.